दलित समाजाच्या वतीने शेंबाळपिंपरीत तासभर रास्ता रोको. दलित वस्तीतील मांस दुकाने हटविण्याची मागणी. शेंबाळपिंपरी येथील दलित वस्तीतील मुख्य रस्त्यावरील चिकन सेंटर, पोल्ट्री फार्म व इस्लामी हॉटेल हटविण्यासाठी दलित समाजाच्या वतीने एक तासाच्या वर pusad हिंगोली नांदेड या राज्यमार्गावर रास्ता रोको करण्यात आला. याविषयी शेंबाळपिंपरी येथील दलित समाजाच्या वस्तीतील मुख्य रस्त्यावर असलेल्या काही चिकन सेंटर, काही पोल्ट्री फार्म व इस्लामी हॉटेल हटविण्याबाबत शेंबाळपिंपरी येथील ग्रामपंचायतला वारंवार निवेदनाद्वारे मागणी केली असता सरपंच व ग्रामपंचायत सचिवांनी कुठलीही कारवाई केली नाही. अखेर ही दुकाने हटविण्यासाठी नऊ सप्टेंबरला रास्ता रोको करणार असल्याचे निवेदन खंडाळा पोलिसांसह अनेकांना दिले होते आणि गटविकास अधिकारी pusad व तहसीलदार pusad यांनी घटनास्थळी येऊन तोडगा काढण्यासाठी निवेदनात उल्लेख केला होता. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता pusad हिंगोली उमरखेड टी पॉइंटवर रास्ता रोकोला सुरुवात करण्यात आली. या रास्ता रोकोत महिलांचा मोठ्या प्रमाणावर समावेश होता. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस व नायब तहसीलदार विवेक इंगोले यांनी व आंदोलनकर्त्यांनी केलेल्या चर्चेत दहा दिवसाच्या आत योग्य ती कारवाई करणार असल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर तासभरानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. खंडाळा ठाणेदार देविदास पाटील, पोलीस उपनिरीक्षक देवानंद कायंदे यांनी यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. या रास्ता रोको आंदोलनवेळी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.
मुक्काम पोस्ट शेंबाळपिंपरी दलित वस्तीतील चिकनचे बिर्याणीचे दुकाने व पोल्ट्री फार्म हटवणे.
हटवणे.
नऊ ऑगस्टची घटना नऊ ऑगस्टची घटना आहे, दोन मिनटं.
एक काम करा.
त्याच्यानंतर त्याच दिवशी म्हणजे इथं एक अप्रिय घटना झाली होती त्याच दुकानासमोर. त्याच्या संदर्भामध्ये पोलीस कंप्लेंट झाल्याच्या नंतर त्या संबंधित गुन्हेगारावर कारवाई पोलीस प्रशासनाने केली. त्याच दिवशी तहसीलदार महोदय आले आणि सगळा ग्रुप असा त्याच्यापेक्षा मोठा ग्रुप होता. दुकान हटवण्याची मागणी होती. तहसीलदार महोदय हेच होते इंगोले साहेब. त्यांनी नऊ तारखेला ग्रामपंचायतला नोटीस दिली की तुम्ही त-, तात्काळ दुकानं हटवण्याची यांना सूचना द्या. नऊ तारखेला त्यांना आपण सूचना दिली नऊ तारखेला. त्याच्यानंतर बाराला दिली. बाराला देईपर्यंत त्याच्यानंतर ते वकील कोर्टात गेले. त्यांनी ग्रामपंचायत सरपंच सचिवाला दावा टाकला की आमचे दुकानं बंद ठेवण्याचा तुम्हाला कोणताही अधिकार नसून या कालावधीमध्ये आमचे झालेले नुकसान अंदाजे आठ ते म्हणजे चाळीस ते पन्नास हजार रुपये सरपंच सचिवाने द्यावं, म्हणजे ग्रामपंचायतने द्यावं. त्याच्यानंतर वकिलामार्फत आपण त्यांना नोटीस दिलेली आहे. काल कालही वकिलामार्फत त्यांना हे सगळं वकिलामार्फत चालू आहे नोटीस नियमाप्रमाणे. तर याच्यानंतर आज या म-, या मान्यवरांची मागणी अशी आहे की दुकानं बंद करा. तर आपण नोटीस दिलेली आहे की बुवा सा-, कालच्या ह्याच्यात सात दिवसाच्या आत, कालची नोटीस आहे वकिलामार्फत दिलेली, सात दिवसाच्या आत त्यांनी उचित कार्यवाही न केल्यास त्या सूचनेप्रमाणे आपण काय करायचं ते ग्रामपंचायतची मिटिंग घेऊन स- म्हणजे सात दिवसाच्या नंतर आज ग्रामपंचायतची मिटिंग घेऊन ठराव घेऊन पोलीस प्रशासनाला आपण हे कळवू, किंवा तात्काळ जर यांच्या मनाप्रमाणे काही करायचं असेल तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, आम्ही तात्काळ सभा बोलवतो, मिटिंग बोलवतो.
नाही, हे पहा, काय असते, गावातली एखादी तुम्हाला गा- ग्रामपंचायत कारवाई एखादी करायची असेल तर त्याला सभागृहाची मान्यता लागते, बरोबर आहे.
आणि
आता हे तुमचेच गावचे मंडळी आहेत, लोक निवडून तुम्हीच दिलेली आहेत, बरोबर आहे. आणि तुमचेच मंडळींना ठराव घ्यावा लागेल, त्या ठरावाच्या आधारे त्यांना सूचना द्याव्या लागतील. जर त्यांनी मान्य नाही केलं तर हे पोलीस प्रशासनाच्या आधारे काही कारवाई करायची तर करतील.
सूचना दिलेल्या सगळ्या आता सूचनेच्या उपरांत जी कारवाई करायची ते त्याचा ठराव घेणार.
हां, आता नोटीस किती झाल्या तुमच्या?
तीन दत्ता कुठे आहे?
तीन झाल्या, म्हणजे नोटीस संपल्या तुमचा.
दत्ता इकडे या समोर.
आता यामध्ये मी
पहिली चूक झाली, त्यांनी डायरेक्ट दुकान बंद करण्याचे त्यांना आदेश दिले.
हा
यायनं कधी विचारलं नाही की तुमच्या दुकानाचे कागदपत्र घेऊन आम्हाला द्या, तुमच्या काय काय आहे तुमचं आम्हाला कागदपत्र द्या.
अहो नऊ तारखेला इथं मो हो साहेब, नऊ तारखेला इथं नऊ तारखेला
एक
त्यामुळे त्यानं नोटीस दिल्या, त्याचं योग्य आहे.
हजार लोक ग्रामपंचायतला आले, तहसीलदार महोदय आले, कुठं नियमाची चौकशी करा, पण साहेबांचा आदेश काय, नऊ तारखेला आता सूचना द्या, सूचना दिली.
नाही नाही.